तर विद्यार्थ्यांनो, एका नव्या स्पेशल आणि फ्रेश या सुपर क्लासमध्ये आपले सर्वच विद्यार्थ्यांचे मनापासून स्वागत आहे. सुपर क्लासमध्ये आज आपण रोजच्यासारखेच जिल्हा न्यायालय भरतीतील शिपाई, लिपिक, हमाल या सर्वच पदासाठी अत्यंत संभाव्य असणारे जनरल नॉलेज कव्हर करणार आहोत. तसेच या सर्व पदासाठी अत्यंत संभाव्य असणारे चारशे चाळीस पेजेसचे मी पी डी एफ आपल्या सर्वांसाठी तयार केलेले आहे. जोही विद्यार्थी जिल्हा न्यायालयातील या पदाची तयारी करत आहे त्या सर्वांनी त्या पी डी एफला नक्कीच घ्यायचा आहे. पी डी एफला घेण्यासाठी स्क्रीनवर जो आपल्याला मोबाईल नंबर दिसत आहे त्याच्या त्याच्यावर व्हॉट्सअप करायचा आहे. व्हॉट्सअप केल्याच्यानंतर आपल्याला क्यू आर कोड दिला जाईल आणि एकशे एकोणपन्नासचे पेमेंट केल्याच्यानंतर आपल्याला पी डी एफ दिले जाईल लगेच ईमेलवर. तर सर्वांनी नक्कीच घ्या. चॅनलला सबस्क्राईब नसेल केले तर ते पण करून घ्या व चॅनलला सोडण्यापूर्वी या व्हिडिओला सुपर क्लासला एक लाईक जरूर करून घ्या. सुपर क्लासला सुरुवात करूया. सर्वात पहिला प्रश्न पाहूया. प्रश्न असा आहे, पीठासीन अधिकारी कोणास म्हणतात ते विचारलेलं आहे. काय पीठासीन अधिकारी कोणास म्हणतात? तर ऑप्शन क्रमांक तीन योग्य आहे. लोकसभा व राज्यसभेच्या सभापतीला पीठासीन अधिकारी म्हटले जाते. नवीन संसदेचे जे उद्घाटन होते ते कोणत्या दिवशी झालेले आहे ते विचारलेलं आहे. जी भारताची नवीन संसद झालेली आहे आणि त्याचे उद्घाटन कोणाच्या हस्ते सॉरी कोणत्या दिवशी झालेले होते ते विचारलेलं आहे. ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो तीन योग्य आहे. अठ्ठावीस मे दोन हजार तेवीसला नवीन संसदेचे उद्घाटन करण्यात आलेले आहे. हिंदी भाषेला हिंदुस्थानी भाषा म्हणावे असे कोणत्या व्यक्तींचे म्हणणे होते ते आपल्याला विचारलेलं आहे. जी आपली राष्ट्रीय भाषा आहे हिंदी, तर हिंदी भाषेला हिंदुस्थानी भाषा म्हणावे असे कोणी म्हटले होते? ऑप्शन क्रमांक चार योग्य आहे. विनायक सावरकर यांनी हिंदी भाषेला हिंदुस्थानी भाषा म्हणावे असे म्हटलेले होते. घटक राज्याचे कायदेमंडळाचे वरिष्ठ सभागृह खालीलपैकी कोणते आहे ते विचारलेलं आहे. स्पेशली घटक राज्याचे कायदेमंडळाचे वरिष्ठ सभागृह, तर ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो आपल्यासमोर या ठिकाणी चार योग्य आहे. विधान परिषद हे वरिष्ठ सभागृह असते घटक राज्याच्या कायदेमंडळाचे. पुढचा प्रश्न पाहूया. या ठिकाणी आपल्यासमोर प्रश्न असा आहे, खालीलपैकी कोणत्या संस्थेला शिखर संस्था म्हणतात ते आपल्याला विचारलेलं आहे. शिखर संस्था असे कोणत्या संस्थेला म्हणतात? तर ऑप्शन क्रमांक दोन योग्य आहे. जिल्हा परिषदेला शिखर संस्था असे संबोधले जाते. पुढचा प्रश्न पाहूया. एनिमिया हा जो आजार आहे कशाच्या कमतरतेमुळे होणारा आहे? आजाराचे नाव आहे एनिमिया. हा आजार कशाच्या कमतरतेमुळे होतो? ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो दोन योग्य आहे. आयर्न किंवा लोहाच्या कमतरतेमुळे एनिमिया आजार होत असतो. भारत स्वतंत्र झाला त्या दिवशी घटना समितीचे कितवे अधिवेशन होते ते विचारलेलं आहे. पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी घटना समितीचे कितवे अधिवेशन होते? ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो आपल्यासमोर या ठिकाणी योग्य आहे चार, पाचवे अधिवेशन भारत ज्या दिवशी स्वातंत्र्य झाला त्या दिवशी घटना समितीचे होते.
कुठल्या अधिवेशनामध्ये दादाभाई नौरोजी यांनी स्वराज्य काँग्रेसचे स्वराज्य मिळवणे हे राष्ट्रीय काँग्रेसचे ध्येय आहे असे सांगितलेले होते ते आपल्याला विचारलेलं आहे. व्यक्ती आहेत दादाभाई नौरोजी यांनी कुठल्या अधिवेशनामध्ये? तर ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो आपल्यासमोर एक योग्य आहे, कोलकाता अधिवेशनामध्ये दादाभाई नौरोजी यांनी स्वराज्य राष्ट्रीय काँग्रेसचे ध्येय आहे असे म्हटले होते. मदुराई या ठिकाणी खालीलपैकी कोणते प्रसिद्ध मंदिर स्थित आहे ते आपल्याला विचारलेलं आहे. ठिकाणाचे नाव आहे मदुराई या ठिकाणी कोणते आहे? ऑप्शन क्रमांक एक योग्य आहे, मीनाक्षी मंदिर मदुराई या ठिकाणी आपल्याला पाहावयास मिळते. भारतातील दामोदर या नदीला कोणत्या राज्याचे दुःख अश्रू म्हणतात ते आपल्याला विचारलेलं आहे. नदीचे नाव आहे दामोदर, नदीला कोणाचे दुःख अश्रू म्हणतात? ऑप्शन क्रमांक एक योग्य आहे, बंगालचे दुःख अश्रू दामोदर नदीस म्हणतात. गोदावरी नदी महा भारतातील कोणत्या राज्यात सर्वात जास्त लांब वाहणारी आहे ते आपल्याला विचारलेलं आहे. नदीचे नाव आहे गोदावरी, ही नदी सर्वात जास्त कोणत्या लांब राज्यामध्ये वाहते? तर ऑप्शन क्रमांक चार योग्य आहे, महाराष्ट्र राज्यामध्ये गोदावरी नदी सर्वात लांब वाहणारी आहे. भारताचे प्रवेशद्वार तसेच आर्थिक राजधानी कोणत्या शहरास म्हणतात ते आपल्याला सांगायचं आहे. दोन आहे प्रवेशद्वार तसेच आर्थिक राजधानी म्हणून ओळखले जाणारे शहर. ऑप्शन क्रमांक दोन योग्य आहे, मुंबई शहराला भारताचे प्रवेशद्वार तसेच आर्थिक राजधानी म्हणतात. मुक्ती सदनची स्थापना पंडिता रमाबाई यांनी कोणत्या ठिकाणी केलेली होती ते विचारलेलं आहे. संस्थेचे नाव मुक्ती सदन आहे, यांची स्थापना. तर ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो चार योग्य आहे, केडगाव या ठिकाणी मुक्ती सदनची स्थापना करण्यात आलेली होती. चित्रकूट हा जो धबधबा आहे खालीलपैकी कोणत्या नावाने ओळखला जात असतो ते विचारलेलं आहे. अतिशय प्रसिद्ध असलेला चित्रकूट हा धबधबा. ऑप्शन क्रमांक एक योग्य आहे, नायग्रा या नावाने चित्रकूट धबधब्याला ओळखले जात असते. कोलेरू हे गोड्या पाण्याचे सरोवर भारतातील कोणत्या राज्यात येते किंवा आहे विचारलेलं आहे. काय नाव आहे? कोलेरू हे सरोवर. तर ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो आपल्यासमोर योग्य आहे दोन, आंध्र प्रदेश राज्यामध्ये कोलेरू हे गोड्या पाण्याचे सरोवर स्थित आहे. कॉपर्निकस यांनी खालीलपैकी कशाचा शोध लावलेला आहे किंवा होता विचारलेलं आहे. व्यक्ती आहे तर कॉपर्निकस यांनी कशाचा शोध? तर ऑप्शन क्रमांक दोन योग्य आहे, सौर ऊर्जेचा जो शोध आहे कॉपर्निकस यांनी लावलेला आहे. कितव्या पंचवार्षिक योजने योजनेमध्ये पोलाद उद्योगाला प्रोत्साहन देण्यात आलेले होते ते विचारलेलं आहे. पोलाद उद्योगाला प्रोत्साहन देणे दिलेली पंचवार्षिक योजना. तर ऑप्शन क्रमांक दोन योग्य आहे, दुसऱ्या पंचवार्षिक योजनेमध्ये पोलाद निर्मितीस प्रोत्साहन देण्यात आलेले होते.
स्वतंत्रता दिनी पंतप्रधान ध्वजारोहण हे कोणत्या ठिकाणी करतात ते विचारलेलं आहे. पंतप्रधान यांनी स्वातंत्र्य दिनादिवशी ध्वजारोहण कोठे करतात? ऑप्शन क्रमांक दोन योग्य आहे, लाल किल्ला या ठिकाणी पंतप्रधान यांनी स्वतंत्रता दिनी ध्वजारोहण करत असतात. उष्णकटिबंधातील सफरचंद असे खालीलपैकी कोणत्या फळास म्हणतात ते आपल्याला सांगायचं आहे. उष्णकट कटिबंधातील सफरचंद असे, तर ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो दोन योग्य आहे, बोराला जे आहे उष्णकटिबंधातील सफरचंद म्हणतात. भारताची नवी संसद कोणत्या शहरामध्ये स्थित आहे ते आपल्याला विचारलेलं आहे. भारताची जी नवी संसद आहे कोणत्या शहरात येते? ऑप्शन क्रमांक तीन योग्य आहे, दिल्लीमध्ये भारताची नवीन संसद स्थित आहे. शहरातील प्रथम नागरिकांचा जो दर्जा आहे कोणत्या व्यक्तीस दिलेला आहे ते विचारलेलं आहे. व्यक्ती आहेत शहरातील कोणत्या व्यक्तींना प्रथम नागरिक म्हणतात? ऑप्शन क्रमांक तीन योग्य आहे, महापौर हा जो व्यक्ती असतो शहरातील प्रथम नागरिक म्हणून ओळखला जातो. पंडिता रमाबाई यांना खालीलपैकी कोणती पदवी देण्यात आलेली होती ते आपल्याला विचारलेलं आहे. महिला व्यक्ती आहेत पंडिता रमाबाई, तर यांना ऑप्शन क्रमांक एक योग्य आहे, सरस्वती ही पदवी पंडिता रमाबाई यांना देण्यात आलेली होती. काँग्रेससह नवीन संसदेच्या उद्घाटनावर किती पक्षांनी बहिष्कार टाकला होता ते विचारलेलं आहे. काँग्रेससह इतर किती पक्षांनी संसद नवीन संसदेच्या उद्घाटनेवर बहिष्कार टाकला होता? तर ऑप्शन क्रमांक एक योग्य आहे विद्यार्थ्यांनो, काँग्रेससह एकूण एकवीस पक्षांनी नवीन संसदेच्या उद्घाटनावर बहिष्कार टाकलेला होता. पुढच्या प्रश्न पाहूया. पोलिओ प्रतिबंधक लस कशाद्वारे देण्यात येत असते ते आपल्याला विचारलेलं आहे. जी पोलिओची प्रतिबंधक लस असते ती, तर ऑप्शन क्रमांक एक योग्य आहे, तोंडाद्वारे जो आहे पोलिओची प्रतिबंधक लस दिली जात असते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे खालीलपैकी कोणते वृत्तपत्र नाही ते आपल्याला सांगायचं आहे. वृत्तपत्र नाही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे कोणते आहे? तर ऑप्शन क्रमांक एक योग्य आहे, युगांतर हे वृत्तपत्र डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे नाही. तसेच समता, जनता, बहिष्कृत भारत हे सर्व वृत्तपत्रे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे आहेत. संघराज्याच्या कार्यकारी मंडळामध्ये कोणाचा समावेश होतो ते आपल्याला विचारलेलं आहे. कशामध्ये? संघराज्याच्या कार्यकारी मंडळामध्ये. तर ऑप्शन क्रमांक चार योग्य आहे, संघराज्याच्या कार्यकारी मंडळामध्ये पंतप्रधान, मंत्रिमंडळ, राष्ट्रपती सर्वांचा समावेश होतो. भारतामध्ये ग्रामीण क्षेत्राकडून सर्वात जास्त स्थलांतर कोणत्या क्षेत्राकडे होत आहे ते आपल्याला विचारलेलं आहे. ग्रामीण क्षेत्राकडून कोणत्या क्षेत्राकडे सर्वात जास्त स्थलांतर होत आहे? तर ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो तीन योग्य आहे, ग्रामीण क्षेत्राकडून शहरी क्षेत्राकडे सर्वात जास्त स्थलांतर भारतामध्ये होत असताना दिसते. बाणकोट ही खाडी महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यात स्थित आहे ते आपल्याला विचारलेलं आहे. खाडीचे नाव आहे बाणकोट ही खाडी. तर ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो आपल्यासमोर योग्य आहे एक, रत्नागिरी जिल्ह्यामध्ये बाणकोट खाडी स्थित आहे.
दुधाचा रंग कोणत्या घटकामुळे पांढरा असतो ते आपल्याला विचारलेलं आहे. दुधाचा जो रंग आहे पांढरा कोणत्या घटकाकारणास्तव होतो? ऑप्शन क्रमांक तीन योग्य आहे, केसिनमुळे द दुधाचा जो रंग आहे तो पांढरा असतो. लावारसापासून निर्माण झालेल्या खडकांना काय म्हणतात ते आपल्याला सांगायचं आहे. जेही खडक लावारसापासून निर्माण होतात त्यास, तर ऑप्शन क्रमांक एक योग्य आहे, लावारसापासून जेही खडक निर्माण होतात त्यास अग्निज खडक असे म्हटले जाते. आयझॅक न्यूटन यांनी खालीलपैकी कशाचा शोध लावलेला आहे ते आपल्याला सांगायचं आहे. व्यक्ती आहेत आयझॅक न्यूटन यांनी, तर ऑप्शन क्रमांक एक योग्य आहे, गुरुत्व आकर्षणचा जो शोध आहे आयझॅक न्यूटन यांनी लावलेला आहे. भारतामध्ये इंग्रजी शिक्षणाची सुरुवात करणारे गव्हर्नर जनरल कोण आहेत ते विचारलेलं आहे. शिक्षण आहे इंग्रजीची सुरुवात करणारे व्यक्ती, तर ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो आपल्यासमोर या ठिकाणी योग्य आहे एक, लॉर्ड मेकॉले यांनी इंग्रजी शिक्षणाची सुरुवात भारतामध्ये केलेली आहे. भारतातील कोणत्या राज्यात नेहरू प्राणी संग्रह प्राणी संग्रहालय आहे ते विचारलेलं आहे. नेहरू प्राणी संग्रहालय असणारे राज्य, तर ऑप्शन क्रमांक एक योग्य आहे, तेलंगणा राज्यामध्ये नेहरू प्राणी संग्रहालय स्थित आहे. रॉ ही अतिशय प्रसिद्ध गुप्त गुप्तचर संस्था खालीलपैकी कोणत्या देशाची आहे ते विचारलेलं आहे. रॉ ही गुप्तचर संस्था, तर ऑप्शन क्रमांक एक योग्य आहे, भारत देशाची रॉ ही अतिशय प्रसिद्ध असलेली एक गुप्तचर संस्था आहे. प्रोटोझोआ यामुळे खालीलपैकी कोणत्या रोगाचा प्रादुर्भाव होतो ते आपल्याला विचारलेलं आहे. काय, कशामुळे? प्रोटोझोआ यामुळे कशाचा प्रादुर्भाव, कोणत्या रोगाचा प्रादुर्भाव होतो? ऑप्शन क्रमांक दोन योग्य आहे, मलेरियाचे जे रोग आहेत प्रोटोझोआमुळे होत असतात. भारतातील सर्वात लांब हिम नदी खालीलपैकी कोणती आहे? स्पेशली विचारलेली आहे हिम नदी जी की सर्वात लांब आहे. ऑप्शन क्रमांक एक योग्य आहे विद्यार्थ्यांनो, सियाचीन ही हिम नदी भारतामध्ये सर्वात लांब असलेली आहे. राष्ट्रपती राजवटीला खालीलपैकी कोणत्या दुसऱ्या नावाने ओळखले जाते ते विचारलेलं आहे. राष्ट्रपती राजवट ज्यालाच आपण आणीबाणी म्हणत असतो, राष्ट्र आणीबाणी घोषित आणीबाणी म्हणत असतो, तर ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो आपल्यासमोर तीन योग्य आहे. राष्ट्रपती राजवटीला आपण घटनात्मक आणि तसेच राज्य आणीबाणी या दोन्हीही नावाने ओळखत असतो. महाराष्ट्रातील कोणत्या विभागामध्ये सर्वात जास्त जंगले आहेत ते आपल्याला सांगायचं आहे. जंगले सर्वात जास्त असलेले विभाग कोणते आहे? ऑप्शन क्रमांक तीन योग्य आहे, विदर्भ विभागामध्ये सर्वात ज-, जास्त जंगले जे आहे पाहावयास मिळतात. भारताच्या अंटार्क्टिकावर खालीलपैकी कोणते संशोधन केंद्र स्थित आहे? अंटार्क्टिकावर असलेले संशोधन केंद्र, ऑप्शन क्रमांक दोन योग्य आहे, मैत्री संशोधन केंद्र अंटार्क्टिकावर स्थित आहे. प्रवाळ खडक खालीलपैकी कशामध्ये असतात किंवा आढळतात ते विचारलेलं आहे. प्रामुख्याने प्रवाळ खडक कशामध्ये असतात? ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो तीन योग्य आहे, समुद्रामध्ये प्रामुख्याने प्रवाळ खडक पाहावयास मिळत असतो.
दोन हजार रुपयाच्या नोटेवर मागच्या बाजूने क कोणते चिन्ह किंवा कशाचे चित्र आहे ते विचारलेलं आहे. नोट कितीची आहे तर दोन हजार रुपयाच्या नोटेवर. ऑप्शन क्रमांक तीन योग्य आहे, मंगलयानचे जे चित्र आहे दोन हजार रुपयाच्या नोटेवर मागच्या बाजूने आपल्याला पाहावयास मिळतो. केल्विन हे एकक खालीलपैकी काय मोजण्यासाठी उपयोगात आणलेले जाते ते विचारलेलं आहे. एककाचे नाव आहे केल्विन हे एकक. ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो आपल्यासमोर या ठिकाणी योग्य आहे तीन, तापमान मोजण्यासाठी जे आहे केल्विन हे एकक उपयोगात आणले जाते. भारतातील डॉलर रुपया विनिमय जो दर असतो तो कशावर अवलंबून असतो ते विचारलेलं आहे. जे डॉलर आणि रुपया विनिमय दर असतो तो, तर ऑप्शन क्रमांक एक योग्य आहे, मागणी, पुरवठा, शिल्लक या सर्व बाबीवर भारतातील डॉलर रुपया विनिमय दर अवलंबून असतो. भारतातील कोणत्या पर्वतास निळा पर्वत म्हणतात ते आपल्याला सांगायचं आहे. कोणते पर्वत आहे ज्याला निळा पर्वत असे म्हटले जाते? ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो तीन योग्य आहे, निलगिरी पर्वताला भारतामध्ये निळा पर्वत दुसऱ्या नावाने ओळखले जाते. ऑपरेशन ब्ल्यू स्टार ही मोहीम खालीलपैकी कोणत्या शहरात राबवली गेलेली होती ते विचारलेलं आहे. ऑपरेशन ब्ल्यू स्टार ही मोहीम, तर ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो एक योग्य आहे, अमृतसर या ठिकाणी सुवर्ण मंदिर जे आहे त्या मंदिरावर जे आहे ब्ल्यू स्टार ही मोहीम राबवण्यात आलेली होती. रेटिनॉल हे खालीलपैकी कोणत्या जीवनसत्वाचे रासायनिक नाव आहे ते आपल्याला विचारलेलं आहे. नाव आहे रेटिनॉल हे कोणत्या जीवनसत्वाचे रासायनिक नाव आहे? ऑप्शन क्रमांक एक योग्य आहे विद्यार्थ्यांनो, जीवनसत्व ए चे रासायनिक नाव म्हणजेच रेटिनॉल आहे. तर विद्यार्थ्यांनो ही सुपर क्लास मला वाटते की सर्वांनाच आवडलेली आहे, त्या कारणास्तव सुपर क्लासला एक लाईक कसेही करून करूनच घ्या, चॅनलला सबस्क्राईब पण करून घ्या नसेल केलेली असेल तर. चारशे चाळीस पेजेसचे पी डी एफ जे की जिल्हा न्यायालयातील लिपिक, हमाल, शिपाई या सर्व पदासाठी अत्यंत संभाव्य असणारे आहे. सर्वांनी नक्कीच घ्या. कशा प्रकारे घ्यायचं आहे याच सुपर क्लासच्या सुरुवातीला मी आपल्याला सांगितलेले आहे, सर्वांनी नक्कीच घ्या. तर मिळतो का स्पेशल आणि फ्रेश सुपर.